प्रादेशिक हवामान केंद्र nagpurद्वारे प्राप्त हवामान अंदाजानुसार buldhana जिल्ह्यात येत्या 5 दिवसात विखुरलेल्या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. buldhana जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी गेल्या 4 ते 5 दिवसात मध्यम ते मुसळधार पाऊस झाला आहे. या पावसाचे अतिरिक्त पाणी शेतात साचणार नाही यासाठी साचलेल्या पाण्याचा योग्य मार्गाने ताबडतोब निचरा करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
आपणा सर्वांना ज्ञात आहे की मागील 8 दिवसापासून आपल्या जिल्ह्यामध्ये किंबहुना पूर्ण राज्यामध्येच संततधार पाऊस हा सुरू आहे आणि साधारणतः 22 तारखेनंतर या पावसाचा जोर कमी होत असून नंतरचं वातावरण जर कोरडं झालं तर अशा परिस्थितीमध्ये बऱ्याचशा पिकांवरती, मग सोयाबीन असो, कपाशी असो, तूर असो किंवा भाजीपाला असो, या पिकांवर किडीचा आणि रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण की साधारणतः कोरड्या हवामानामध्ये किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात वाढत असतो. या स्थितीमध्ये शेतकऱ्यांनी प्रतिबंधात्मक उपाययोजना करणं गरजेचं आहे रोगांसाठी आणि किडींसाठी. साधारणतः 22 तारखेपर्यंत पावसाचा जोर हा कमी अधिक प्रमाणात राहील. मात्र 22 तारखेनंतर वातावरणामध्ये बऱ्यापैकी म्हणजे पावसाचं प्रमाण कमी आहे आणि तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.